अमरावती शहरातील एकाच कुटुंबातील चौघांनी भीषण कार अपघातात अखेरचा श्वास घेतलाय. हा भीषण अपघात औरंगाबाद पुणे हायवेवर घडलाय. अमरावती येथे माहेरी बाळाचे बारसे करून मुलाची काळजी घेण्यासाठी पुण्याला जाणारी आजी, मुलगी आणि नातू यांचा भीषण अपघात घडलाय. लिंबे जळगाव जवळ एका कारचे नियंत्रण सुटून अजय देसकर यांच्या कारवर आदळली. अशात अमरावतीच्या पोपळघाटे परिवारावर काळाने झडप घेतली. या घटनेने सातुर्णा परिसरात एकच शोककळा पसरली आहे.
अमरावती येथून पुण्याला जाताना कारचा भीषण अपघात होऊन त्यात एकाच कुटुंबातील चार जणांचा अंत झालाय. हा भीषण अपघात शुक्रवारी दुपारी चार वाजताच्या दरम्यान संभाजीनगर शहरापासून जवळ असलेल्या लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ घडलाय. अमरावती येथे राहणारे अजय देसकर हे अभियंता असून ते कुटुंबासह पुण्याला कारने जात असताना हा भीषण अपघात घडलाय. या भीषण अपघातात छत्तीस वर्षीय मृणाली अजय देसकर, चौसष्ट वर्षीय सासू आशालता हरिहर पोपळघाटे व दीड महिन्यांचा अमोक देसकर या चौघांचा अंत झालाय. तर अजय देसकर हे गंभीर जखमी झालेत. अनेक वर्षानंतर अजय देसकर यांच्या पत्नींना बाळ झालाय. त्याचेच बारसे कार्यक्रम आटपून पुण्याला जात असताना देसकर यांच्या कारला स्कॉर्पिओ वाहनाने जोरदार धडक दिली. अजय हा पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करतात. त्यांची पत्नी दोन महिन्यांपासून अमरावती येथे माहेरी आली होती. अशातच बारशाचा कार्यक्रम आटपून पुण्याला जाताना हा भीषण अपघात घडलाय. या अपघाताने अमरावती शहरातील सातुर्णा परिसरात एकच शोककळा पसरली आहे.